नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या चाळणीमध्ये ह्या कसल्या वड्या, ते तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात. सुरुवातीला ना आपण डाळ शिजत घालणार आहोत. त्याच्यासाठी कुकरमध्ये बघा मुगाची डाळ घेतलेली आहे एक वाटीभर इतकी आणि पाव वाटी इतकी ही मसूरची डाळ घेतली. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुरीची डाळ वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण इथं तर मी वरण करण्यासाठी ना दोनच डाळी वापरते. तुरीच्या डाळीने काय होतं माहिती आहे का, थोडासा पित्ताचा त्रास होतो म्हणून वापरले नाही, बाकी तुमची मर्जी. आता डाळीमध्ये पाणी घातले आणि छान चोळून चोळून हे आपल्याला डाळी धुवून घ्यायचे आहे. डाळी खराब होऊ नये म्हणून ह्याच्यावरती फवारणी केलेली असे औषधांची. छान दोन ते तीन पाण्यात ना डाळी धुवून घ्यायच्या. आता डाळ शिजण्या इतपत एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. ह्या डाळींपासून ना मी वरण करत आहे. मग वरण छान टेस्टी लागण्यासाठी ना ह्याच्यामध्ये नेहमी डाळ शिजत असताना थोडं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालूयात आणि एक चमचभर इतकं तेल घालूयात, म्हणजे डाळ शिजल्यानंतर उतू येत नाही आणि डाळ लवकर शिजली जाते. आता कुकरचं झाकण लावूयात आणि ह्याच्यात तीन शिट्ट्या घेऊयात. मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत दाल बट्टी किंवा बरेच जण ह्याला दाल बाटीसुद्धा म्हणतात. त्यासाठी आपण इथं रोज जे घरामध्ये चपातीसाठी वापरतो ना तेच इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप इतका बारीक रवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया, साधारण अर्धा चमच इतकं. हातावरती चोळून ना ओवासुद्धा आपल्याला अर्धा चमच इतका घालायचा आहे. जर बघायला गेलं तर ही बाटी करण्यासाठी ना गव्हाचं पीठ हे वेगळं दळून आणतात, म्हणजे की जसं रवाळ असतं ना तसं दळून आणतात. पण आता इथे आपण उपलब्ध जे घरामध्ये गव्हाचं पीठ असतं ना त्याचीच ही बाटी करणार आहोत. त्याच्यासाठी अर्धा कप इतकं रवा घातलेला आहे, म्हणजे छान रवाळ असं आपलं इथं पीठ झालं की नाही. पाव चमच इतकी थोडीसंच हळद घातले. आता सुके जिन्नस छान असे पिठामध्ये मिसळून घेतले. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मोहन तेलाचं, तुम्ही तुपाचं घातला तरीसुद्धा चालेल. तर तेलाच्या किटलीमध्ये पळी असते बघा, त्यांनी दीड पळी इतकं ह्या तडक्या पॅनमध्ये तेल घेतलं आहे आणि छान कडकडीत असं गरम करून घेतलं आहे. आता हे गरम तेल ना संपूर्ण पिठावरती घालून घ्यायचं आहे. आता तेल गरम आहे का नाही म्हणून चमच्यानेच असं आपल्याला पहिल्यांदा मिसळून घ्यायचं आहे. नंतर हाताने आपण हे तेल ना पिठाला लागायला हवं म्हणून चोळून चोळून असं लावून घेणार आहोत. आता बघा हे पिठाला छान प्रकारे तेल असं आपलं चमच्याने लावून झालं, थोडंसं थंड झालं असं आपल्याला वाटलं, मग हाताने असं आपण चोळून घेणार आहोत बरं का, म्हणजे पिठापिठाला सगळीकडे तेल लागलं जाईल. आता तेलाचं मोहन आपलं बरोबर झालं का नाही कसं ओळखायचं बघा. याची छान अशी मूठ बांधायची आणि लगेच फुट फुटायला हवी बघा, अशी ठिसूळ मूठ असावी, म्हणजे समजायचं तेलाचं मोहन हे आपलं बरोबर आहे. आपली होणारी बाटी ही छान खुसखुशीत अशी होते. आता काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण जसं चपातीला आपण सैलसर मळतो ना तितकं सैलसर मळायचं नाही, जर अशी घट्टच मळायचं आहे बरं का. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे ना आपल्याला पीठ छान प्रकारे मळायला येतं. आता बघा पीठ घट्ट झालं ना तर थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि असं मर्दून मर्दून मऊ पीठ करायचं आहे, पण पीठ मात्र पातळ करायचं नाही.
बघा आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल, पीठ छान प्रकारे मऊ आपलं मळून झालं, पण पातळ नाही, जरा घट्टच आहे बघा. पीठ मळण्यासाठी बघा एक कप पाणी घेतलं होतं ना, त्याच्यामधलं पाव कपला पण थोडंसं कमीच पाणी उरले बरं का, इतकं पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक अर्धा तास असंच भिजत ठेवूयात. याच्यामध्ये आपण रवा वापरला ना तो फुलला जाईल. शिवाय तुम्ही पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवलात ना, जर तुम्हाला घाई असेल तर तरीसुद्धा चालेल. तोपर्यंत बघा तीन शिट्ट्यामध्येच आपली डाळ छान प्रकारे शिजली गेलेली आहे. मस्तपैकी अशी आपल्याला घोटून एकसारखी करून घ्यायची आहे. आता डाळ घट्ट आहे, आपल्याला थोडी पा पातळ करण्यासाठी पाणी घालायचं आहे, पण पाणी थंड वापरायचं नाही, गरमच करून घालायचं. तुम्हाला डाळ कितपत घट्ट पातळ हवी ना त्याच्यानुसार पाणी घालू शकता. बघा आता ह्या टाईपची म्हणजे आम्हाला जास्त पातळसुद्धा डाळ आवडत नाही, जरा घट्टच आवडते, त्याच्यामुळे मी जास्तीचं पाणीसुद्धा वापरलेलं नाही. आता आपण ह्याला फोडणी देऊयात. त्याच्यासाठी बघा गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये ना दीड पळी इतकं तेल घातलं. आता तेल गरम आहे का नाही थोडीशी मोहरी घालून बघितलं. तेल गरम झालं की अर्धा चमच इतकी मोहरी घातले, अर्धा चमच इतकी जिरे घातलेत, एक पाव चमच इतकं हिंग घातलेलं आहे. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घातलीत, चार ते पाच इतक्या लसणाच्या पाकळ्यांना छान ठेचून घेतल्यात, त्या घालून घेतल्यात. त्याचबरोबर दोन हिरवी मिरचीना बारीक बारीक चिरून घेतले, ती घातले. आता हे वरण जे मी करत आहे ना ते मिरचीवरचं करत आहे. बरेच जण ना लाल तिखट टाकून तसंसुद्धा वरण करतात. तुम्हाला जर लाल वरण हवं असेल ना तर अर्धा चमच लाल तिखट इथं वापरा तरीसुद्धा चालेल. पण मुलं खाणार आहेत ना, आणि आमच्या घरामध्ये मुलांना हे असं मिरचीवरचं पिवळं वरणच आवडतं, त्याच्यामुळे मी आज लाल तिखट वापरत नाही. आता मध्यम आकाराचा एक टॅमॅटोसुद्धा घालून घेतला चिरलेला. थोडंसं मीठ घातलं म्हणजे टॅमॅटो गळला जाईल. बरेच जण डाळ शिजत असताना टॅमॅटो घालतात, पण टॅमॅटो खूप असा गळला जातो, टॅमॅटोमधला हलका क्रंचीपणा राहत नाही, म्हणून इथं मी फोडणीमध्ये टॅमॅटो घालून परतून घेतलं. फोडणी छान अशी आपली तयार झाली की आपण शिजवलेली डाळ त्याच्या पाण्यासकट संपूर्ण घालून घेणार आहोत. आता बघा कुकरमध्ये ना थोडंसं आणखीन पाणी घालून ह्याच्यामध्ये घालून घेतलं. आता छान प्रकारे सर्व आपल्याला हे असं मिसळून घ्यायचं आहे. आता बघा आपण मीठ अगोदर डाळ शिजत असताना घातलेलं होतं, त्याच्यामुळे आत्ता ना थोडंच आणि जरा जपूनच मीठ घालायचं आहे. जरा अर्धा चमचला कमी इतकं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पुन्हा छान असं मिसळून घेतलं. बघा छान ह्या डाळीला किंवा वरण म्हणू शकता, खळखळून उकळी आली की वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि इथं खाण्यासाठी आपलं हे डाळ आहे किंवा तुम्ही वरण म्हणू शकता तयार झालेलं आहे.
मला
जर ना ह्याच्यापेक्षा पातळ हवं असेल तर थोडंसं आणखीन गरम पाणी वापरा तरीसुद्धा चालेल, पण आम्हाला तर इतपतच हे घट्ट हे वरण आवडतं. आता हे वरण तयार झालं आपलं आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आपण जे पीठ भिजत ठेवलं होतं ना ते सुद्धा छान प्रकारे भिजलेलं आहे आणि बघा जरा तुम्हाला फुलल्यावानी हे पीठ दिसत असेल. आता थोडंसं याच्यावरती तेल घालून ना हे पीठ आपण चिकनं जरा मळून घेऊयात, म्हणजे पिठाला ना एक छा छान प्रकारे शाईन येते. आता ना ह्याचे आपल्याला गोळे करायचे आहेत, पण तोडून गोळे करायचे नाहीत, आपण ह्याचे गोळे ना कापून घेणार आहोत, म्हणजे एकसारखे सुद्धा होतात आणि पीठ आपलं जास्तीचं ताणलं सुद्धा जात नाही. अगदी आपण चपातीला पीठ मळतो तसंच छान मऊसूत मळलंय, पण चपातीचं आपलं ह्याच्यापेक्षा जरा सैलसर असतं बघा, हे जरा घट्ट मळायचं ना.
ह्याच्यामुळे
आपली जी बाटी आहे ना ती छान कुरकुरीत अशी बनली जाते, नरम होत नाही, थोडासा कुरकुरीतपणा असावाच बाटीला बरं का.
आता काय करायचं, त्याच्यातलाच एक गोळा घेतला आहे आणि छान अशी जशी चपाती लाटतो तशी लाटून घ्यायची आहे. पण शक्यतो करून पीठ लावून लाटायचं नाही. तुम्हाला जर लाटता येत नसेल तर हलका तेलाचा हात लावा आणि जशी चपाती लाटतो तसं लाटून घ्यायचं. मध्ये दुमड वगैरे आपल्याला घालायचे नाही. बघा छान एकसारखी सगळीकडं चपाती लाटून घेतली. आता ही पहिली चपाती तयार झाली, आपण बाजूला ठेवूयात. आणखीन एक उंडा घेतला आहे आणि त्याची आणखीन एक आपण चपाती करून घेऊयात. चपाती जाड ठेवायची नाही, जमेल तितकी तुम्हाला पातळच करून घ्यायची आहे. बघा ही दुसरीसुद्धा चपाती करून झाली. आता काय करायचं, ही चपाती आहे का नाही त्याला खाली तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपण अगोदर चपाती केलेली ना ती घालून घ्यायची आहे. छान एकसारखं सगळीकडं करून घ्यायचं आहे. वरून ह्याच्यात तेल लावून घ्यायचं आहे, पीठ भुरभुरायचं नाही. आता ना ह्याचा आपण घट्ट रोल करून घेणार आहोत. दाबून दाबून असा घट्ट आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तीन किंवा चार एकावर एक चपात्या ठेवलात तरीसुद्धा चालेल. आता बघा इथं दाबून घट्ट असा रोल केलेला आहे. हा रोल जरा मोठा झाला ना म्हणून काय करायचं आपल्याला माहिती आहे का, दोन्ही बाजूने असं दाबून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे छान एकसारखा आणि जरा जाडीचा असा हा आपला रोल बनला जातो. इथं हा आपला पहिला रोल तयार झाला, आपण हा बाजूला ठेवूयात. तुम्हाला आणखीन आपले दोन गोळे उरले होते बघा, एकूण आपण चार गोळे केले होते. तर बघा इथं आणखीन एक रोल करून दाखवला. सेम त्याच पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. म्हणजे आपले जी बाटी आहे ना ती छान पदरापदराची खुसखुशीत लेयर्स बाज अशी होते. ते तर तुम्हाला पुढे कळेलच, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता बघा हा दुसरासुद्धा इथं आपल्याला रोल करून झाला. छान दोन्ही बाजूने दाबून घ्यायचं. आता आपल्या घरामध्ये ही अशी पुरण चाळायची चाळण तर असते, शिवाय जर वड्या उकडायची जे चाळण असेल ती घेतलात तरीसुद्धा चालेल. हलकं त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे आहे ना ह्याला चिटकणार नाही. आणि आता आपण जे रोल केले ना ते ठेवून घेणार आहोत. दोन्ही रोलच्यामध्ये थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे हे शिजल्यानंतर ना फुलले जातात, मग एक एकमेकांना चिटकायला नको ना म्हणून. आता गॅसवरती कढईमध्ये बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. आता ही चाळण ह्याच्यावरती नेऊन ठेवायची, वरून घट्ट असं झाकण ठेवूयात. गॅसची आची मध्यम ठेवून दहा ते बारा मिनटं वाफवून घेणार आहोत. आता आपण दहा मिनिटानंतर पाहणार आहोत. बघा हे रोल तुम्हाला फुलल्यासारखे दिसत असतील. आता हे तयार झाले का नाही कसं समजायचं माहिती आहे का, मध्यभागी सुरी घालायची, सुरी क्लीन आली म्हणजेच आपले हे रोल छान प्रकारे वाफून झाले असं समजायचं. आता गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घेतले. आता थंड झाल्यानंतरच ना हे रोल आपल्या चाळणीतनं बाहेर काढून घ्यायचे आहेत बरं का. गरम असताना काढायला गेला तर ते चिटकले जातील. आता तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत, जशा वड्या कापतो का नाही अगदी आपण तशा. आता जरा मी मध्यमच आकाराच्या कापून घेतल्यात, तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यापेक्षा पातळ पातळ कापलात ना तरीसुद्धा चालेल. आणि आतनं लेअर बघा, बघा तुम्हाला इथं बघून समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. ह्याच्या अगोदर ना मी वेगवेगळ्या करायची तुम्हाला बाटीची पद्धत दाखवली. आजची सुद्धा पद्धत वेगळी अगदी नवीन आहे, म्हणजे तुम्ही अगदी कमीत वेळेत परफेक्ट अशी ही बाटी करणार. आणि ह्या सर्व बाट्या ना तुम्ही अशा वाफून झाल्यानंतर कापून एखाद्या डब्यामध्ये भरून तुम्हाला पाहिजेत त्यावेळेस तळून घेतलात ना तरीसुद्धा चालतील. अगदी आठ ते दहा दिवस ह्या काही वड्या खराब होत नाहीत. फक्त तळण्याच्या अगोदर दहा ते पंधरा मिनटं ह्या फ्रीजमधून बाहेर काढून घ्यायच्या आहेत तुम्हाला. बघा सर्व छान ह्या बाटी कापून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. तळण्यासाठी बघा कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं.
तेल छान गरम आहे का बघायचं. तेल जास्त कडकडीसुद्धा गरम करायचं नाही, मध्यमच तेल गरम असावं. आता कढईमध्ये मावतात तेवढ्या ह्या ना बाटी आपल्याला तेलामध्ये सोडून मध्यम आचेवरती छान तळून घ्यायचे आहेत. गॅस जरासुद्धा फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर ही बाटी आहे ना आपली खुसखुशीत होत नाही आणि आतमधून जिथं लेयर्स आहेत ना तिथून त्या कच्च्या राहतात. त्यामुळे गॅस एकदम बारीक तो मध्यमच ठेवून बघा असा सोनेरी रंग येऊसपर्यंत अलटी पलटी करून आपल्याला ह्या बाटीनं तळून घ्यायच्या आहेत. आता या बाटी तळल्या की आपण पुन्हा एका जाळीवरतीच अशा काढून घेणार आहोत, म्हणजे एक्स्ट्राचं तेल हे निघून जाईल. आता इथं पहिली बॅच तळून झाली की नाही, दुसरीसुद्धा बॅच अशा प्रकारे सोडून तळून घेत आहे. रोज रोज बघा आपण नेहमीचं जेवण तर खातो, जसं की चपाती, भाकरी, डाळ, भात, पण कधीतरी तेच तेच जेवण खाऊन कंटाळा आलेला असतो, काहीतरी वेगळं खायचं असतं. मग त्यावेळेस ना तुम्ही ही एकदम सोपी बाटी करू शकता, जे करायला देखील अगदी सोपी आहे आणि अगदी वेगळी, अगदी राजस्थानी स्पेशल असा बेत होतो बरं का. आता सर्व बाट्या काही इथं मी तळलेल्या नाहीत, थोड्याच तळून घेतल्यात. ज्यावेळेस घरातली सर्व मंडळी येतील ना संध्याकाळी घरी, त्यावेळेस गरमागरम त्यांना मी तळून देणार आहे, म्हणून सध्याला तरी थोड्याच तळून घेतल्या. आता आपल्या इथं बाटी तर करून झाल्या आणि इथं बघू शकता आपलं गरमागरम अगदी बघूनच खाऊसं वाटणार आहे छान वाफाळतं वरण किंवा ह्याला डाळ म्हणू शकता. ना बघा पावसाचे दिवस सुरू आहेत, पावसाळ्यामध्ये काही ते गरमागरम खाण्याची इच्छा होते, मग त्यावेळेस तुम्ही असं गरमागरम ही बट्टी आणि ही डाळ नक्कीच ट्राय करून बघा. आणि हा बेत आहे ना राजस्थानी फेमस आहे बरं का. जसं आपल्याकडे पाहुणचारासाठी पुरणपोळी वगैरे करतात ना, तसं त्यांच्याकडे पाहुणचारासाठी ना अशी डाळबट्टी केली जाते. आता डालबट्टीचा आवाज ऐकला का, किती खुसखुशीत झालेली आहे. त्यामुळे तळत असताना मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे, मध्यम टू बारीकच गॅस करून तळून घ्यायचे आहे, म्हणजे मध्ये कुठेच कच्ची राहत नाही, छान मस्त अशी खुसखुशीत होईपर्यंत तळली जाते. आता बाटी ही खायची बघा, छान एका डिशमध्ये चुरून घ्यायची, वरून गरम गरम वरण घालायचं आणि छान असं साधूक तूप घालायचं. खाण्यासाठी इथं आपली तयार आहे बा दालबाटी. पण मात्र चमच्याने खायची नाही बरं का, अशी हातानेच वरपून खायची, म्हणजे अगदी छान लागते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.